नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, हा पौष्टिक व तितकाच चविष्ट नाश्ता बनवण्यासाठी मी इथे अख्खे मूग घेतलेले आहे, एक लहान वाटी. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतके आहे हे मूग. आणि तुम्हाला अख्खे मूग वापरायचे नसतील तर तुम्ही छिलतेवाली मूग डाळ वापरली तरी चालेल किंवा पिवळी पॉलिशवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला जास्त वेळ धुवायची गरज नाही, फक्त एकाच वेळा पण धुलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये बारीक बारीक मातीचे कण असतात किंवा बारीक बारीक खडे असतात, ते निघून जायला पाहिजे. चला तर मंडळी, मी एक वेळा धुतलेलं आहे. आता ह्याच्यामधलं पाणी बाजूला काढून घेतो. मंडळी, ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी मी वेगळं करून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर ह्याला रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल किंवा चार तास भिजत ठेवलं तरी चालेल, पण मी ह्या अख्ख्या मुगाला जवळपास अर्धा तासात भिजत ठेवणार आहे, ते सुद्धा एकदम कडकडीत गरम पाण्यामध्ये. तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास कडकडीत गरम पाणी करा आणि असे अख्खे मूग भिजत ठेवा. आणि वाटलंच तर थोडासा वेळ असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये एक ते दीड तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. हे मूग वाटीच्या प्रमाणे मोजून घेतलेलं आहे आणि कपाने बघायला गेलं तर जवळपास अर्धा कप इतकं हे मूग आहे. तर आता ह्याला झाकण लावून फक्त अर्धा तासच मी भिजत ठेवणार आहे. तर मंडळी, जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिटं झालेली आहेत. मी पाच दहा मिनिटं थोडीशी जास्तच ठेवलेली आहे, कारण की मूग चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजेत आणि नरम व्हायला पाहिजेत, तरच हा नाश्ता एकदम मस्त स्पंजी होणार. तर आपण पाहू शकता मूग दुपटीने वाढलेले आहेत आणि नरम सुद्धा भरपूर झालेले आहेत. हे पहा, सहज हाताने तुटत आहेत. मी तुम्हाला जसं की अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर रात्रभर सुद्धा ह्याला भिजत ठेवू शकता. आता काय करायचं, ह्याचं संपूर्ण पाणी अगोदर वेगळं करून घेऊ. मूगमधलं पाणी काढून झालं की ह्या मुगाला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आणि तुम्ही पाहिलंच असणार मंडळी, मूग भिजत ठेवल्यावर ह्याचं प्रमाण चार पटीने वाढलेलं आहे. म्हणजे मी एक लहान वाटी मूग भिजत ठेवले होते, त्याचं प्रमाण त्याच लहान वाटीने चार पटीने झालेले आहे. म्हणजे चार लहान वाटी हे मूग झालेले आहेत. तुम्ही वाटलंच तर ह्याला दोन बॅचमध्ये सुद्धा वाटू शकता. तुमच्याकडे मिक्सरचं भांडं लहान असेल तर. माझ्याकडे थोडंसं मोठं भांडं आहे म्हणून मी एकाच बॅचमध्ये हे वाटून घेत आहे. आता या नाश्त्याची चव वाढण्यासाठी आपल्याला तीन ते चार जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम इथे मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तुम्ही जिऱ्याजागी ओवा वापरलं तरी चालेल किंवा दोन्ही वापरलं तरी चालेल. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं, तिखटपणासाठी चार हिरव्या मिरच्या वापरत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही वापरलं तरी चालेल. आणि ह्याची आंबूस चव येण्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी इथे तीन चमचे दही वापरत आहे.
तुमची कमी आंबट दही असेल तर जवळपास पन्नास ग्राम दही वापरलं तरी चालेल, म्हणजेच की पाच ते सहा चमचे दही वापरलं तरी चालेल, किंवा दही वापरायची नसेल तर तुम्ही एक ते दोन लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. दही आणि लिंबू वापराच, कारण ह्याच्यानेच चव चांगली येते या नाश्त्याला. तर मंडळी, अगोदर आपल्याला ह्याला पाणी न वापरता एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे बारीक झाल्यावरच थोडंसं पाणी मिक्स करून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, मूग वाटून घेतलं की मुगाचं बॅटर अशा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट ठेवलेली आहे. थोडं पाणी आपल्याला पुढे लागणार आहे, पण अगोदर इतकीच घट्ट ठेवायची आहे तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी. ह्याच्यापेक्षा जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आता याची चव वाढण्यासाठी आणि कुरकुरीतपणा वाढण्यासाठी इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर जाड रवा सुद्धा घेऊ शकता. शिवाय ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा पण येईल म्हणून मी पाव वाटी रवा घेतला आहे. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, मी तुम्हाला जसं की अगोदरच सांगितलेलं आहे, तुमच्याकडे अख्खे मूग नसतील तर तुम्ही छिलतेवाली मूगडाळ वापरली तरी चालेल किंवा पिवळ्या कलरची पॉलिशवाली मूगडाळ वापरलं तरी चालेल. चांगल्या प्रकारे ह्याला एकाच मिनिटापर्यंत आता एका बाजूने फेटून सुद्धा घ्यायचं आहे. एका बाजूने फेटून घेतल्यावर काय होणार, ह्याच्यामध्ये हवा भरली जाणार आणि मस्त नाश्ता एकदम स्पंजी होण्यास मदत होते. तर जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहे आणि एका बाजूने फेटून सुद्धा झालेला आहे आणि पाहू शकता बॅटर ही मस्त प्रकारे फुगलेलं आहे आणि हलकं फुल सुद्धा झालेलं आहे. तर रवा वापरलेला आहे मंडळी, रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, त्यासाठी आपण ह्याला दहा मिनिटं झाकण लावून ठेवूया, मगच हा नाश्ता एकदम फ्लफी आणि स्पंजी होणार, पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि healthy nasta बनवण्यासाठी चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे, त्यासाठी मी इथे जवळपास दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा आंबट दही घेतलेली आहे. जास्त सप्पक दही घ्यायची नाही, आंबटच दही वापरायची आहे, कारण की याची चव बॅलन्स राहणार. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला एक चमचे फुटाणे आणि एक चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. तुम्ही ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणतंही एक वापरू शकता, मग त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल तुम्हाला. चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्टसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बारीक शेव असतील ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरलं तर चव चांगली येते. किंवा मंडळी, आपण बेसनाचे भजे दरवेळी घरी बनवतोच तोंडी लावायला, त्याचा चुरा उरलेलाच असतो, तो आपण फेकून टाकतो. ते फेकण्यापेक्षा अशा चटणीमध्ये वापरायचा, चटणीची चव दुपटीने वाढते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि अगोदर आपण बॅटर चेक करूया. बॅटरला घट्टपणा आला असेल, कारण की आपण रवा वापरला आहे, कारण की आपण रवा वापरला आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, जास्त नाही. आणि बॅटर तुम्ही पाहू शकता थोडासा रवाळसुद्धा झालेला आहे. आपल्याला रवाळच बॅटर पाहिजे, म्हणजे जास्त प्रमाणात ही रवाळ नाही आणि जास्त प्रमाणात ही एकदम फ्लफी वाटायचं नाही, मीडियम टाईपमध्ये हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही भाज्या वापरायच्या आहेत, म्हणजे नाश्ता जास्तच हाय प्रोटीन होणार. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक लहान वाटी बारीक कापलेली कोबी घेतलेली आहे. सोबतच पाव वाटी ढोबळी मिरची बारीक कापून घ्यायची आहे. एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता भाज्या म्हटलं की ह्याला थोडंसं पाणी सुटणारच आहे, त्यासाठी आपण इथे एक दोन चमचे बेसन वापरायचं आहे. तसं तर रवा तर वापरलेला आहे, पाणी थोडं ऑब्झर्व होणारच, तरी सुद्धा आपण इथं बेसन वापरायचं आहे. शिवाय बेसनाने चव पण चांगली येणार, म्हणून एक ते दोन चमचे बेसन वापरायचं आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. सकाळच्या घाई गडबडीत कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि भाज्यांमध्ये तुम्ही वाटलंच तर गाजर वापरू शकता, बीन्स वापरू शकता, बीट वापरू शकता, पालक आणि मेथीही वापरू शकता. पण पालक आणि मेथीला थोडंसं तुम्हाला गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा त्याचा कडवटपणा कमी येईल. एकदम झटपट नाश्ता आहे. लहान मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा मधल्या वेळेस असा हाय प्रोटीन उन्हाळ्यामध्ये द्यायलाच पाहिजे. गरमीमुळे एनर्जी भरपूर कमी होते. असा नाश्ता दिला की शरीरामध्ये एनर्जी भरपूर प्रमाणात वाढणार. आठवड्यामधून एक ते दोन वेळा असा नाश्ता बनवलाच पाहिजे आणि ह्याच्याने वजन सुद्धा कंट्रोल होतं आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांचं डायबिटीस ही भरपूर प्रमाणामध्ये कंट्रोल होणार. तर सर्व भाज्या ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेल्या आहेत. आता एक जिन्नस राहिलेला आहे, ते म्हणजे भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर बारीक कापलेली. तुम्ही वाटलंच तर कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता किंवा शेवटी तुम्ही ओवासुद्धा वापरू शकता. आता हिरवी कोथिंबीरला तुम्ही चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, असं चांगल्या प्रकारे कोथिंबीर एकजीव करून झालं तर काय करायचं, एक दुसरं भांडं घ्यायचं आहे असं, आणि ह्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. का काढायचं आहे ते लवकरच कळेलच तुम्हाला. असं अर्ध्या प्रमाणात बॅटर काढून घ्यायचं आहे. कधीही तुम्ही सोडा किंवा इनो वापरत असाल तर, कारण की याला थोडासा वेळ लागतो, म्हणजे जवळपास दोन ते तीन मिनिटं लागतात. त्यासाठी असा अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक पाव चमचा बेकिंग पावडर वापरायची आहे किंवा बेकिंग सोडा वापरू शकता. थोडंसं लिंबाचा रस वापरायचा आहे. सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्हाला बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो वापरायचा नसेल तर अख्खे मूग बारा तास भिजत ठेवा आणि बॅटर बनवल्यानंतर ह्याला जवळपास चार तास भिजत ठेवावं लागेल. तेवढा वेळ सध्या कोणालाच नसतो, म्हणून मी तुम्हाला ही झटपट कृती सांगितलेली आहे. चला तर मंडळी, बॅटर मस्तपैकी फुगलेला आहे, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे. आता मी फटाफट तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही थेंब आपल्याला तूप वापरायचं आहे. हाय प्रोटीन नाश्ता बोललं की तेल नाही वापरायचं, तूप वापरायचं. तुपाने चवही चांगली येते आणि सुगंधही मस्त येतो. असं तूप पसरून झालं की ह्याच्यावरती असं सफेद तीळ पसरून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर काळे तीळ सुद्धा पसरून घेऊ शकता. आता थोड्याशा लाल मिरच्या अशा पसरून घ्यायच्या आहे. लाल मिरच्या सुक्या नाहीत बरं का, या ओल्या लाल मिरच्या आहेत. तुम्ही वाटलंच तर सुक्या लाल मिरच्या सुद्धा बारीक कापून पसरून घेऊ शकता. असे कढीपत्त्याची पानं तोडून ह्याच्यावरती असं पसरून घ्यायचं आहे आणि जवळपास गॅसला मध्यम आचेवर करून एक मोठी पळी यामध्ये बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे. लहान पॅन असेल तरच वापरा किंवा तुम्ही याचा डोसा सुद्धा बनवू शकता. चांगल्या प्रकारे असा गोल आकार निघतो लहान पॅनमध्ये. आता वरतून बॅटर सुकेपर्यंत एक दोन मिनिटं गॅसला मध्यम आचेवर करून ह्याला एका बाजूने भाजू देऊ. एक दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता वरतून थोडंसं बॅटर सुकलेलं आहे. आता ह्या वेळेस पुन्हा ह्याच्यावरती काही थेंब असं तेल टाकायचं आहे, म्हणजे तूप टाकायचं सॉरी. आणि आता ह्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. एकदम झटपट ही कृती आहे. पाहू शकता मस्त असं भाजलं गेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण लावायची काहीच गरज नाही. ह्याला एकाच मिनिटापर्यंत असंच मोकळं सोडून टाका, म्हणजे खालच्या बाजूनेही चांगल्या प्रकारे भाजलं जाणार. तर एकाच मिनिटं झालेले आहेत, चांगल्या प्रकारे दोन्ही साईडने भाजलं गेलेलं आहे. मी तुम्हाला तरीसुद्धा उलटून दाखवतो ह्याला. पाहू शकता मस्त असा स्पंजी नाश्ता तयार झालेला आहे. हाय प्रोटीन नाश्ता बोललं की ह्याला तेल नाही वापरायचं, तूपच वापरायचं, तरच खाण्यासाठी एकदम चविष्ट बनतो. तर मंडळी, अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचं मी नाश्ता बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून ठेवतो. तर मंडळी, एक लहान वाटी अख्खी मूग वापरून जवळपास सात ते आठ असे पॅनकेक तयार करून घेतलेले आहेत आणि जितके हे दिसायला सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी भरपूर चविष्ट. सर्वांची समज हीच आहे, हाय प्रोटीन नाश्ता म्हटलं की तो चवीला चांगला लागत नाही, पण एकदा ही रेसिपी बनवून पहा, सर्वांची समज चुकीची ठरणार. शंभर टक्के खात्रीने सांगतो, एकदा खाणार तर खातच राहणार नाश्ता संपेपर्यंत. आणि इतका स्पंजी झालेला आहे हा नाश्ता, जबरदस्त असा हा स्पंजी झालेला आहे आणि बाहेरून सुद्धा कुरकुरीतपणा मस्त आलेला आहे. तोंडात टाकताच एखाद्या कापसाप्रमाणे एकदम मऊ लुसलुशीत. जास्त भाज्या वापरून, मूग वापरून हा नाश्ता एकदा नक्की बनवा. लहान काय मोठे देखील मिनिटात फस्त करतील. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो हा नाश्ता. पाहू शकता काय एकदम जबरदस्त स्पंजी झालेला आहे. आणि हे पहा, पाहताय ना, एकदम मऊ लुसलुशीत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.